जास्त वेळ बेसन भाजायची गरज नाही किंवा मग पाक तयार करायची गरज नाही. जर तुम्हाला पाक तयार करता येत नसेल तरीही असे दाणेदार बेसनचे लाडू तुम्हाला जमतील, इतकी सोपी पद्धत मी आज घेऊन आली आहे. चला तर recipe सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला भांड्याला हे सर्वपणे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे बेसन पीठ आपण कालवणार आहोत, त्याचा डो तयार करणार आहोत, तो खाली जास्त चिपकणार नाही. येथे मी 1.5 वाटी असे बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालून त्याचा घट्ट असा डो मळून घ्यायचा आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला जास्त पातळ डो तयार करायचा नाही, घट्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. तेल लावल्यामुळे आपले जे बेसन पीठ आहे खालती जास्त चिपकणार नाही आणि खूप सहजपणे हे मळता येईल. त्यामुळे सर्वात पहिले आपण तेल हे खाली लावून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठही टाकलं आहे, तो व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, तर तुम्ही थोडंसं मीठही त्यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर. हे पहा, घट्ट असा डो तयार करून घेतला आहे मी. हे पहा, असा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला अशी हाताच्या साहाय्याने मुटके करून घ्यायचे आहेत. हे पहा, असा थोडासा गोळा घेऊन आपल्याला जास्त जाडसा गोळा घ्यायचा नाही, आपल्याला छोटासा गोळा घेऊन अशा प्रकारे मुटके करून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्व अशा प्रकारे मी मुटके करून घेतले आहेत. हे सर्व मुटके आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा, येथे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. हे पहा, आपले तेल हे मीडियम गरम झालेले आहे. यासाठी आपल्याला जास्त हाय म्हणजे तेल गरम, कडकडीत तेल गरम करायची बिलकुल गरज नाही, मीडियमच तेल ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला शेवटपर्यंत स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरच हे मुटके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही फुल केली तर ते वरून वरूनच लालसे होतील आणि मधनं बिलकुल शिजणार नाही. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करूनच हे पहा अशा प्रकारे सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरमधून बारीक असे काढून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, लवकर लवकर गरम आहे तोपर्यंतच त्याला मिक्सरमध्ये बारीक असे फिरवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे चाळून जो वरचा जाडसा भाग आहे तोही आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, किती दाणेदार आणि मस्त वाटण आपलं झालं आहे. येथे मी 1 वाटी अशी साखर घेतली आहे. 1.5 वाटी बेसन पिठाला 1 वाटी साखर हे अगदी बरोबर प्रमाण आहे. त्यामध्ये मी 1 ते 2 विलायची टाकत आहे. तुम्ही इथे रेडीमेड पिठी साखरही वापरू शकतात. मी अशी घरीच करून टाकत आहे. हे पहा, व्यवस्थित अशी आपली सर्व पिठी साखर त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मी आणखीन सांगत आहे, ही प्रोसेस आपल्याला लवकरात लवकर करायची आहे, म्हणजे जास्त वेळ घालवायचा नाही, कारण हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. हे पहा, त्यामध्ये मी 2 चम्मच असे तेल टाकले आहे.
हे आपली पिठी साखर ही गरम आहे आणि खालचे जे आपण मिक्सरमधनं काढलं होतं लाडूसाठी तेही गरम आहे, त्यामुळे आपले लाडू हे अगदी परफेक्ट बनले जातात. हे पहा, आपले लाडू तयार आहेत. किती मस्त बेसनचे लाडू झाले आहेत. आपल्या टाळूला जास्त चिपकणार नाही ती बेसन, अगदी दाणेदार हे लाडू तयार होतात. हे पहा, आणखीन एक मी लाडू करून दाखवते. हे पहा, अशा प्रकारेच आपल्याला सर्व लाडू हे दोन्ही हाताने, सर्वात पहिले आपल्याला एक हाताने ते लाडूचे आहे ते दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे दोन्ही हाताने. या दिवाळीला तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे बेसनचे लाडू नक्की करून पहा. खूप सोपी पद्धतीने खायलाही खूप खमंग लागतात. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या recipe.